विधानपरिषदेचे आदरणीय आमदार सत्यजितजी तांबे यांचे एक वर्षपूर्तीनिमित्त आरंभ एक पाऊल महाराष्ट्राला महान राष्ट्र करण्याकडे या पुस्तिकेद्वारे एक वर्षाचा लेखाजोखा त्यांनी या पुस्तिकेमध्ये मांडला आहे. अगदी कमी कालावधीमध्ये त्यांनी आपल्या कार्याचा विशेष ठसा उमटवला आहे. तसेच नाशिक पदवीधर मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मतं मिळवणारे, तरुणांचे मार्गदर्शक, लोकप्रिय तरुण आमदार, सर्वांचे प्रश्न विधान परिषदेमध्ये सडेतोड मांडणारा नेता अशी त्यांची ओळख आहे. या पुस्तिकेसंदर्भात ओटीव्हीशी बोलताना अखिल भारतीय मराठा महासंघाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष अशोकजी कदम यांनी अधिक माहिती दिली. तसेच ही पुस्तिका प्रत्येक पदवीधर तरुणाच्या घराघरात पोहोचवण्याचे उद्दिष्ट त्यांनी स्पष्ट केले. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे क्रीडा विभागाचे जिल्हाध्यक्ष दीपकजी पाटील, ओझर शहराध्यक्ष दीपक भाऊ जाधव, दौलत देवकर, कपिल निफाडकर, नाशिक ग्रामीणचे कार्याध्यक्ष नरेंद्र मोरे, त्याचप्रमाणे रोहित शेटे, संजय शेदोळ, अमोल खाडे, राजेंद्र देशमुख, प्रकाश घुमरे, विश्वनाथ पगार आणि नाशिक जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. विधानपरिषदेचे सदस्य, नेता नव्हे युवा मित्र आदरणीय आमदार सत्यजितजी तांबे यांचे एक वर्षपूर्तीनिमित्त आरंभ एक पाऊल महाराष्ट्राला महान राष्ट्राकडे या पुस्तिकेद्वारे आपला एक वर्षाचा कार्याचा लेखाजोखा त्यांनी या पुस्तिकेमध्ये मांडला आहे. खरं तर सत्यजित तांबेंचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. एक युवा चार जिल्ह्यांमध्ये फिरून युवांनाच नव्हे तर वयस्करांना सुद्धा भेटून त्यांच्या समस्या जाणून त्याच्यामधला मार्ग काढून न्याय देतो. त्याचप्रमाणे शिक्षकांच्या असतील, विद्यार्थ्यांच्या असतील, त्यांचा आवाज विधानसभेमध्ये सडेतोडपणे मांडणारा असा हा नेता. खरं तर त्यांचं कौतुक करण्यासाठी माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याकडे शब्द हे अपुरे आहे. त्यांचं जे कार्य चाललेलं आहे अतिशय चांगलं आणि जोरात चाललेलं आहे. त्यांनी या पुस्तिकेमध्ये जो लेखाजोखा मांडला आहे, किती दिवसामध्ये किती लोकांचा त्यांना अभिप्राय मिळाला हा सुद्धा लेखाजोखा त्यांनी दिला आहे. कमी दिवसांमध्ये 30-35 हजार लोकांचा अभिप्राय त्यांना येतो, याचा अर्थ त्यांची कामाची जी धडाडी आहे अतिशय वाखणण्याजोगी आहे. खूप चांगलं कार्य त्यांचं होतं आहे. पुढील काळामध्ये सुद्धा त्यांच्याकडनं याहीपेक्षा चांगल्या प्रकारे कार्य होईल अशी आई तुळजाभवानी चरणी आम्ही प्रार्थना करतो. त्यांच्या या कार्याला आम्ही हार्दिक अशा शुभेच्छा देतो. मी व्यक्तिशः माझ्या कदम परिवाराकडनं, त्याचप्रमाणे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या सर्व सभासदांच्या वतीने यांच्या कार्याला हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
मी माझं काम कशा पद्धतीने करतो आहे ह्याचं देखील लेखाजोखा मी लोकांपुढे मांडला पाहिजे आणि लोकांनी देखील ती प्रतिक्रिया मला निर्भीडपणे दिली पाहिजे. हे 100 दिवस पूर्ण झाल्यानंतर मी एका ऑनलाईन सर्वेचं नियोजन माझ्या सगळ्या सोशल मीडियाच्या आणि वेबसाईटच्या माध्यमातून केलं आणि आपण पाहिलं की त्याच्यामध्ये सुमारे 11,620 लोकांनी या ऑनलाईन सर्वेमध्ये भाग घेतला. हा प्रयोग माझ्या माहितीप्रमाणे देशात पहिल्यांदा हा प्रयोग या ठिकाणी झालेला आहे. 200 दिवसाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्या मतदारसंघातील लोकांकडे जावं आणि माझ्या कामामध्ये कशी सुधारणा करता येईल याचा एक प्रयत्न करावा, कारण शेवटी लोकप्रतिनिधी जो आहे हा लोकांसाठी उत्तरदायी असतो. आज 200 दिवस पूर्ण झाल्यानंतर देखील सर्वे केलेला आहे. 20,000च्या आसपास लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. 20,000 लोक ज्यावेळेस ऑनलाईन फॉर्म भरतात आणि आपल्याला आपल्या कामाबद्दल एक फीडबॅक देतात, त्याच्यातून नवीन काम करायला ऊर्जा मिळते, सुधारणा करायला ऊर्जा मिळते.